की इतिहास जर वाचला तर जो समाजामध्ये त्यांच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन होता, आपण समाजामध्ये जीवन जगत असताना माणसाला जसं सर्व अनुषंगाने जर आपण विचार केला तर माणूस म्हणून आपण सुरुवातीच्या किंवा <clears throat> जे काही प्राचीन काळामध्ये समाजामध्ये चातुर्वर्णीय वर्णव्यवस्था पसरलेला होता आणि जो वरच्या वर्गातील जे काही समाज होता तो उच्च स्थानामध्ये गणल्या जायचा आणि खालचा जो समाज होता त्या समाजाला खालच्या समाज म्हणून त्यांना दृष्टिकोन पाहण्याचा जे काही दृष्टिकोन होता. आणि याच अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे काही जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील जे काही महू हे ठिकाण आहे त्या ठिकाणी झालेला होता. आणि त्यांचा जो कुटुंब होता तो अतिशय गरीब आणि खालच्या वर्गातील किंवा दलित वर्गातील म्हणून ओळखल्या जायच्या. समाजामध्ये जाती भेदभाव अशा पद्धतीच्या अनेक रूढी पसरलेल्या होत्या. खालच्या वर्गाला शिक्षणाच्या जे काही दारे होते ते बंद होत्या आणि त्यांना समाजामध्ये एखादा हात जरी लावला तर त्यांच्या हात लावला तरी स्पर्श झाला तरी खालच्या वर्गातील खालच्या समाजातील जे काही समाज असल्यामुळे त्यांना तुच्छ मानल्या जायच्या. असे अनेक रूढी भ्रामक अशा कल्पना समाजामध्ये पसरलेल्या होत्या. आणि म्हणून हे जे काही दृश्य आहे ते उघड्या डोळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघितले, पाहिले आणि जोपर्यंत त्यांनी मनामध्ये ठाम केला की आपल्याला जर समाजाला बदलवायचे असेल तर जोपर्यंत प्रत्येक हे जे काही खालच्या वर्गातील जे काही घटक आहे ती घटक जोपर्यंत शिक्षण घेणार नाही आणि शिक्षण घेऊन जोपर्यंत त्याच्या मनामध्ये योग्य काय आहे अयोग्य काय आहे हे कळणार नाही तोपर्यंत समाज हा संपूर्ण आपण बदलवू शकणार नाही. अशा पद्धतीच्या त्यांच्या मनामध्ये जे काही जाणीव झाला आणि त्याच्यातूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो काही आपण राज्यघटनेच्या प्रस्ताविकेमध्ये म्हणत असतो तर सर्व समन्वयक अशा पद्धतीच्या आपल्या देशाला योग्य ठरेल, हितकारक ठरेल अशा पद्धतीच्या राज्यघटनेमध्ये त्यांनी नमूद करून ठेवला. मग तो कोणत्याही घटकाचा असो की माणूस म्हणून त्याला जीवन जगता यायला पाहिजे. तर आजच्या प्रसंगी मी एवढाच म्हणेन की तुम्ही सुद्धा अनुकरण करा. कोणी माणूस हा लहानातून जो काही जे घटक आहे तो लहान राहू शकत नाही. खालच्या वर्गातील व्यक्तीसुद्धा माणूससुद्धा हा उच्च स्थानापर्यंत पोहोचतो, परंतु आपण मनामध्ये आणत नाही. आणि अशा पद्धतीने त्यांचा आदर्श घ्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणामध्ये वाचन हा कधीच सोडला नाही. त्यांनी अभ्यास हा 24 तासापैकी आपण त्यांच्या वाचन 18 तास कंटिन्यू सतत अभ्यास करायचा आणि त्याच्यामुळेच ते फार मोठे महान व्यक्ती होऊ शकले. अशाच पद्धतीने आपण सुद्धा प्रयत्न करा. त्यांच्यासारखे जरी आपण होऊ शकलो नाही, परंतु उच्च स्थानापर्यंत जे मोठे मोठे पदावर कलेक्टर, CO आहेत, SP आहेत, अशा पद्धतीने सुद्धा आपण जर त्यांचा आदर्श घेतला तर आपला सुद्धा भविष्य नक्कीच उज्ज्वल होऊ शकते. अशा पद्धतीने या प्रसंगी मी आपले दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद होडी सर. एकंदरीत अगदी मोजक्या शब्दामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ओघवता जीवन प्रवास, तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलची माहिती होडी सरांनी आपल्याला सांगितली आहे. धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या शाळेच्या उच्च श्रेणी मुख्याध्यापिका आदरणीय आडे मॅडम यांना मी अशी विनंती करतो की दोन शब्दामध्ये त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन करावे.
सर्वांना नमस्कार. आज दिनांक 14 एप्रिल 2024 आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्याकरता एकत्र आला आहोत. प्रथमतः माझं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मी अभिवादन व्यक्त करतो आणि उपस्थित झालेले माझे शिक्षकवृंद माननीय होडे सर, तसेच माननीय मुंदमकर सर, करपते ताई आणि रिंतू मॅडम आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, या महामानवाने जे काही आपल्यासाठी केलं, सर्वांना शिक्षणाची संधी उपलब्ध झाली, सर्व काही केले आणि शिक्षणासाठी त्यांनी जास्तीत जास्त भर दिला.
व्हिडिओ कॉल.
रात्रंदिवस त्यांनी अभ्यास केले आणि आपल्याला सहकार्य करून, आपल्याला भेटी करून हे करून त्यांनी आपल्याला मोठी अशी शिक्षणामध्ये जास्तीत जास्त शिकले पाहिजे.
झूम कर.
रात्रंदिवस त्यांनी अभ्यास केला आणि शाळा शिकले, अभ्यास करून त्यांनी मोठे झाले. या महामानवानी आम्ही आज मोठे महामानव झाले आहेत की नाही? तसंच त्यांनी आपणही अभ्यास करावा आणि सर्वांना संधी उपलब्ध करून दिली.
हो.
तशीच मी सांगत आहे तुम्हाला, महान व्यक्ती होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा पहा जरा, आपण त्यांचे समान व्हावे बोध घ्यावा हाच खरा. समजलं? तुम्ही पण त्यांच्यासारखं हुशार व्हा, शाळा शिका आणि समाजाला सहकार्य करा आणि समाजाला तुम्ही त्यांच्याबरोबर समोर जा. समजलं का? अभ्यासाशिवाय काहीच करू शकत नाही माणूस, म्हणून शिका. सर्वांनी शिकलं पाहिजे आणि समोर गेले पाहिजे, तरच तुम्ही त्यांच्यासारखे हुशार झाले पाहिजे की नाही? म्हणून त्यांच्यासारखं तर कोणी होऊ शकत नाही, पण त्यांच्या बरोबरीने समोर जाऊ शकतो आपण, शिकू शकतो आहे की नाही? एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
त्याशिवाय आपल्या जीवनात आपण काहीच करू शकत नाही, कारण शिक्षणानेच आपल्याला समोरच्या भावी आयुष्याची वाटचाल करता येईल आणि यशस्वी वाटचाल करता येईल. एकंदरीत शिक्षण हेच आपल्या जीवनाचं गमक आहे, अशा पद्धतीचे मार्गदर्शन आदरणीय आडे मॅडम यांनी केलेलं आहे. धन्यवाद मॅडम. तर या कार्यक्रमाच्या प्रसंगी एक छोटेखानी कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता. मान्यवरांचे मार्गदर्शन तुम्हाला लाभलेले होते. शेवटचा टप्पा आहे आभार प्रदर्शनाचा. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले अध्यक्षस्थान म्हणून भूषवलेले आमच्या शाळेच्या उच्च श्रेणी मुख्याध्यापिका सौ आडे मॅडम यांनी आपल्याला उत्तम मार्गदर्शन केलं, कार्यक्रम चांगला घडवून आणला, याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमच्या शाळेचे विषय शिक्षक श्री होळी सर हे सुद्धा तुम्हाला उत्कृष्ट मार्गदर्शन केले. त्यांचं जीवन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकार्याने या कार्यक्रमाची तयारी करून घेतली, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. तुम्हा सर्वांचे का आभार मानतो, कारण अशा महापुरुषांच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलं पाहिजे. आज बरेच विद्यार्थी जरी नसतील तरी परंतु तुम्ही इथे निवडून आला, कारण तुम्हाला कार्यक्रमाचं महत्त्व कळलं, म्हणून मी तुम्हा सर्वांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. आणि हा जयंतीचा कार्यक्रम इथे आपण तात्पुरता थांबवत आहोत, संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.